कांशीरामजी यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज इथं भव्य मेळावा, जाहीर सभा आयोजित केलेली आहे. काय संकल्प घेतला तुम्ही आणि काय संकल्प कार्यकर्त्यांकडून आज घेतलेला आहे?
एक तर 9 ऑक्टोबर हा दिवस आमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. ती दोन कारणं. एक म्हणजे 9 ऑक्टोबर हा कांशीरामजींचा स्मृती दिवस आहे आणि BRSPचा स्थापना दिवस आहे. बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी यांचं सबंध भारतातील बहुजन चळवळीमध्ये, फुले शाहू आंबेडकरांच्या बहुजनांच्या चळवळीमध्ये त्यांचं जे सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक जे योगदान आहे ते एक अनन्यसाधारण आहे, अतिमहत्त्वाचं आहे. किंबहुना बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर बहुजनांच्या राजकीय शक्तीला देशासमोर जर कोणी आणलं असेल तर ते निसंशय कांशीरामजींनी. आणि उत्तर भारतासारख्या ज्या ठिकाणी जातीयवाद आणि सरंजामीपणा व्यवस्था असते त्या भागामध्ये बहुजन चळवळीला बळकट करणं हे प्रचंड मोठं आव्हान होतं. ते कांशीरामजींनी पूर्ण ताकदीनं पेललं आणि त्याचाच मार्गावरती BRSPनं आपली गेल्या 10 वर्षात वाटचाल केली. आणि म्हणून आज BRSPचा वर्धापन दिवस आणि कांशीरामजींचा स्मृती दिन या दोन्हीचं औचित्य साधून नागपुरातील चंद्रमणी नगरात ही आजचा जाहीर मेळावा.
14 ऑक्टोबरला मुंबईला सभा आहे, आपण भाषणामध्ये पण सांगितलेले आहेत आणि सर्व जनतेला तुम्ही त्या ठिकाणी आमंत्रित सुद्धा केलेले आहेत. काय सांगाल याविषयी?
14 ऑक्टोबरला महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी पक्ष, संघटना, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, बनतेंच्या संघटना सगळ्यांच्या यांना आम्ही असं आवाहन केलेलं आहे की सबंध देशामध्ये जो आता एक महत्त्वाचा प्रश्न आहे तो मध्ये बोधगया महाविहार मुक्ती आंदोलन आहे. याच्यासाठी गेले वर्षभर देशभर आणि देशाच्या बाहेर प्रचंड मोठी आंदोलन आहेत. खुद्द बोधगयामध्ये आमरण उपोषण झाली, बनतेंनी उपोषणं केली, पोलिसांचे अन्याय अत्याचार झाले, बनतेंना अटक झाली. इथपर्यंत हे आंदोलन चालल्यानंतर ज्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये त्याला जी जनमानसाचं व्यापक रूप यायला पाहिजे, समर्थन यायला पाहिजे, ते आणण्यासाठी सर्व आंबेडकरी पक्ष संघटनाच्या वतीनं 14 तारखेला मुंबईमध्ये लाखोंच्या मोर्चाचं आयोजन महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाअंतर्गत केलेलं आहे. त्याचा एकमेव हेतू आहे की महाबोधी महाविहार हे बौद्धांची एक ऐतिहासिक विरासत आहे, ज्याला 2002 साली युनेस्कोचा जागतिक वारसा स्थळाचा दर्जा आहे. 2005ला भारतीय अल्पसंख्याक आयोग मायनॉरिटी कमिशननं सांगितलंय की ते बौद्धांना दिलं पाहिजे आणि त्यामुळं हे विहाराचं प्रबंधन मॅनेजमेंट हे बौद्धांनाच मिळालं पाहिजे, ते ब्राह्मणवादी हिंदू शक्तीच्या ताब्यातून मुक्त झालं पाहिजे, हा त्या मोर्चाचा केंद्रबिंदू आहे.
काही असा आरोप सुद्धा होत आहे की आयोजक जे आहेत त्या मोर्चाचे हे हेतू पुरस्कार करण्याचा त्यांचा काही प्रयत्न आहे असा पण आरोप होत आहे.
असं आहे की जेव्हा सर्व लोक, मी मगाशी सभेमध्ये म्हटलं की बौद्धांनी एकत्र यायचं की नाही याच्यावर बौद्धांनी गंभीरपणे विचार करावा. ठीक आहे, अनेक प्रश्नावर नाही तर काही प्रश्नावर तरी यायचं की नाही. आता जेव्हा काही प्रश्नावर जरी बौद्ध एकत्र यायला लागले तरी ते काही लोकांना खटकणार आहे, काही लोकांचा राजकीय स्वार्थही असू शकतो, यातल्याही लोकांचा असू शकतो, परंतु त्याच्या पलीकडे देखील आपण पाहिलं पाहिजे की जसं महाराष्ट्रामध्ये मराठा समुदायानं मराठा आरक्षणाच्या माध्यमातून एक सामाजिक ताकद उभी केली, तशीच बौद्धांची किंवा आंबेडकरी आंदोलकांची, आंबेडकरी जनतेची एक मोठी ताकद महाराष्ट्रामध्ये ती दिसली पाहिजे, हा त्याचा प्रमुख हेतू.
साहेब, तुम्ही एक वकील आहात आणि सुप्रीम कोर्टाच्या जजवर जे आता एक घटना घडलेली आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
एक तर कुणीही त्याचा निषेध केला पाहिजे, धिक्कारच केला पाहिजे, परंतु गेल्या 10-12 वर्षामध्ये बीजेपीच्या सरकारांच्या कालखंडात जे जातीयतेचं जहर पेरलंय, जे हिंदू राष्ट्राच्या निर्मितीचं स्वप्न दाखवलंय आणि जातीय विद्वेष आणि सामाजिक ध्रुवीकरण केलंय, त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रातील हिंदुत्ववादी व्यक्ती, संस्था, संघटना यांची ताकद राजकीय पाठबळामुळे वाढली आहे. तुम्ही या बाबतीत महाराष्ट्रातल्या मालेगाव बॉम्बस्फोटाचं उदाहरण घ्या, सगळे आरोपी मुक्तपणे सुटले. अनेक गोष्टीची उदाहरणं देता येतील. आणि त्याचाच भाग म्हणून जेव्हा सर्वोच्च न्यायालयाचे चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांच्यावर हा चप्पल फेकण्याचा जो प्रकार आहे तो एक प्रकारची न्यायपालिकेची सुद्धा अप्रतिष्ठा आहे. संविधान संस्थाविषयी त्यांना किती आदर आहे त्याचं ते प्रतीक आहे. आणि मी भाषणातच म्हणालो की ज्यानं हे चप्पल फेकलं, बूट फेकला, त्याचं म्हणणं आहे की त्याच्या पाठीमागं त्याला ईश्वरी आवाज आहे, ईश्वरी प्रेरणा आहे, तर त्याच्यावरती खटला चालावा आणि त्याला कोणता ईश्वरी आवाज आला, कोणती ईश्वरी प्रेरणा होती तेही एकदा भारतातल्या सुप्रीम कोर्टासमोर येऊ द्यावं, म्हणजे महाराष्ट्रातील भारतातील जनतेला सत्य म्हणजे काय ते कळेल.
स्थानिक स्वराज्य संस्थेचे आरक्षण डिक्लेअर झालेले आहेत नगरपंचायत, नगर परिषदेचे, तर आता त्या निवडणुकीमध्ये आपली भूमिका काय राहणार आहे आणि काय निर्देश आपण कार्यकर्त्यांना दिलेले आहेत?
BRSPच्या स्थापनेपासून आमची ही कायमची भूमिका आहे की समविचारी सामाजिक राजकीय संघटनांना घेऊन आपण आंबेडकरी आंदोलन राजकारण मजबूत केलं पाहिजे. आणि म्हणून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत देखील आम्ही बीजेपी सोडून, बीजेपी सोबत जे आहेत ते सोडून इतरांच्या सोबत आम्ही तो प्रवास करू.
जे कोणी येतील त्यांचं सहकार्य घेऊ, जे कोणी सहकार्य मागतील त्यांना सहकार्य देऊ.
काय याकरता स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांना तुम्ही अथॉरिटी दिलेली आहे की?
महाराष्ट्रामध्ये आमचं कॅडर बेस संघटन असल्यामुळे त्यांना मी सुरुवातीपासून अशा प्रकारचे दिशानिर्देश दिलेले आहेत, पण त्याचे शेवटी अंतिम जे निर्णय असतात ते वरच्या लेवलला होतात. खालून जर कार्यकर्त्याचा प्रस्ताव आला एखाद्या नगरपालिकेत, नगर परिषदेत किंवा झेडपीमध्ये, तर त्याच्या बाबतीत तिथली काही समीकरणं आहेत किंवा आपला कोणी गैरवापर तर करत नाही ना, हे सगळं तपासून मग त्याला निर्णय घेऊन मग त्याला अप्रुव्हल दिलं जातं.
आजच्या या प्रसंगी जनतेला तुम्ही काय संदेश देणार?
महाराष्ट्राच्या जनतेला हाच एक अपील म्हणून की 14 तारखेला तुम्ही तुमची ताकदीचं प्रदर्शन करा, बौद्धांची राजकीय ताकद, सामाजिक ताकद दाखवा. नंबर 1, महाराष्ट्रातल्या फुले शाहू आंबेडकरी जनतेनं आपलं घर सोडून भाड्याच्या घरात जाण्याचा धंदा करू नये, नेत्याने करू नये, जनतेने करू नये. नेते विकत असतील तर जनतेनं आपली मतं विकू नये, आपल्यातले लोकप्रतिनिधी निवडावे, त्यांना ताकद द्यावी आणि आपलं राजकारण उभं करावं. आंबेडकरी राजकारण उद्ध्वस्त करून त्याचं नामोनिशाण मिटवणारे लोक आंबेडकरी राजकारणाचे नाहीत, आंबेडकरी चळवळीचे नाहीत, हे आपल्या सगळ्या जनतेनं लक्षात घेतलं पाहिजे.
धन्यवाद.
चला, आपलेही धन्यवाद.